तर आज सकाळी सकाळी मस्तपैकी चाललेल्या आहेत आपल्या चुलीवरच्या गरमागरम भाकरी. हा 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 हा. गुड मॉर्निंग सगळ्याला. सगळ्यात पहिले तर चहा पण झालाय का नाही? हा जर जसं तर बघू शकताय, अशा मस्त मस्त आपण भाकरी इकडे करीत आहोत. आणि चुलीवरच्या भाकरीची काय मजा वेगळी. आहा, एकच नंबर आहे का नाही मस्तपैकी. आणि आज भाजीला आज काय बनवायचंय तर तुम्हाला याचा पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. कुठं माहिती आहे का? संगीता प्रोडक्शनवर सगळा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. आज चिलेची भाजी करत आहे. हे बघा, याचा तुमचा पूर्ण बेत याच्यावाला. तर ह्या भाजीला आहे का कोणी कोणी चंदन बटवा म्हणताय, कोणी कोणी काय म्हणताय. आता आमच्या इकडे चिलेची भाजी म्हणताय, तुम्ही काय म्हणताय मला सांगा नक्कीच कमेंटमध्ये बरं का. तुमच्याकडे काय म्हणतात तुमच्या गावाकडे शहराकडे ह्या भाजीला. आणि ही भाजी अतिशय म्हणजे अतिशय सुंदर एकदम भारी लागते ही भाजी, चविष्ट भाजी ही, नैसर्गिक भाजी ही. सांगायची गोष्ट म्हणजे ही काय ना पेरलेली ना ना काही, ही उगवलेली भाजी असती, नैसर्गिकरित्या उगवलेली राहते. ही फक्त हिवाळ्यामध्येच भेटते ही भाजी, नंतर ही भाजी भेटत नाही. तर बघू शकताय तुम्ही आमच्या गावाकडं म्हणजे गावाकडं लई येते बघा, तुमच्याकडे येत असेल ती दुसरी म्हणजे एक चंदन बटवा आहे याच्यामध्ये. हे बघा असे पानं राहते तिचे आणि खायला खूप छान लागते. हिला तुरीच्या डाळीमध्ये, शेंगदाण्याच्या कुट्टामध्ये असे करते तर मस्तपैकी. तर याचा पूर्ण ब्लॉग नक्कीच बघा तुम्ही याच्यावर, आपल्या संगीता प्रोडक्शन चॅनलवर. आणि म्हणलं चला इकडे एवढी थंडी वा पडली भावना बहिण गावाकडं, तुम्हाला काय सांगू लय गारवा पडला, लय अति प्रमाणाच्या बाहेर. पुसाचा महिना आहे ना ह्यो, पुसाच्या महिन्यात तुम्हाला माहिती आहे खूप लय गारवा पडतो, त्याच्यामुळं तर मस्तपैकी भाकरी चालेल आहेत. खमंग खमंग असा वास येत आहे भाकरीचा. गावाकडची मजाच वेगळी आहे, खरे का खोटं आहे? हा या मग मस्त चविष्ट अशा भाकरी खायला गोलगोल मस्तपैकी आहे बघा, आहे का नाही मस्तपैकी. या टाका मग एक एक कमेंट. लव you सगळ्यांना, बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.